गावदेवी संघाने टॉस जिंकलेला आहे आणि पहिली रेड ही जय सद्गुरू संघाला दिघी. छान सुंदर.
तेहतीस नंबरचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. छान संदेश, संदेशला काही जमलं नाही. रिकामा आपला तंबूत परत त्यांना पुन्हा एकदा गावदेवी संघाकडून. वा छान चंचल चला फुलकोणीचा खेळ, त्याला सुद्धा काही जमलं नाही. रिकामा आपला तंबूत परत त्यांना पुन्हा एकदा चंद्रकांत, चंद्रकांतला पकड, त्या पकडीमध्ये बाद.
रिकामा आपल्या तंबूत परत त्यांना पुन्हा एकदा भरत. बघूया पाच अधिक एकाची लढत देत भरत बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. वा छान चंचल त्याला अजूनपर्यंत सद्गुरू संघामध्ये श्री गणेश झालेला नाही. रिकामा आपल्या तंबूत परत त्यांना पुन्हा एकदा संदेश, संदेश काहीतरी करा संदेश, संदेश बघूया आपल्या संघात गणेश, प्रणेश, प्रणेश, प्रणेश मला माहिती होता पण तुम्हाला माहिती आहे का नाही तामना बघवता होता. प्रणेश, प्रणेशला काही जमलं नाही. रिकामा आपल्या तंबूत परत त्यांना पुन्हा एकदा गावदेवी संघाकडून. गावदेवी संघाचा कोणी प्रतिनिधी असल्यास माझ्या माईक पाशी संपर्क साधा. नाव माहीत असणे गरजेचं आहे हो, नाव माहीत पाहिजे, खेळाडूचं नाव माहीत पाहिजे. गावदेवी संघाचा प्रतिनिधी कम बॅक माईक बारा नंबरचा खेळाडू रिकामा आपल्या तंबूत परत त्यांना पुन्हा एकदा
पिंटू, पिंटू नाव पिंटू होता त्यांचा.
छान प्रणेश, प्रणेश अजूनपर्यंत हो प्रणेश, प्रणेश हो खतरनाक जंप होती. हनुमान उडी आपल्याला बघायला मिळाली. आणि त्याला पकडत्या पकडीमध्ये बा पुन्हा एकदा तुरबाल संघाकडून जातोय तो म्हणजे
आणि थर्ड रेड आहे.
अरे धोक्याचा घंटा वाजलेलाच आहे. हरीश वा चढायला गेले गावदेवी संघाकडून हरीश आपल्याला धोक्याचा घंटा वाजलेले. आता बघूया चार अधिक एक अशी लढत देत बघूया हरीशला पकड होतोय काय. बघूया हरीश वा याला मारू का त्याला मारू, त्याला मारू का याला मारू. हरीश या विचारामध्ये खेळत आहे बघूया. आणि हरीशला पकड, त्या पकडीमध्ये बा. आता सद्गुरू संघाचा श्री गणेश नामा झालेलाच आहे. एक गुण आता आणि गणेश इंस्टाग्रामचा हिरो, इंस्टाग्रामचा हिरो गणेश यांना पकडत्या पकडीमध्ये बा. पुन्हा एकदा प्रथमेश, प्रथमेश बघूया छान लाथेने मारण्याचा आटोकात प्रयत्न प्रथमेश. गावदेवी सद्गुरू संघाने टाइम आउट घेतलेला आहे. याच्यानंतर होणारा सामना, याच्या नंतर होणारा सामना इसके बाद होने वाला मुकाबला वो मुकाबला है, वो सामना है.
याच्यानंतर होणार सामना
तर
गरा गरा आवाज येतोय तुझं, रेकॉर्ड जायला आहे. फिरो फिरो
आपल्या गावातील चंद्रकांत लखमा पाटील यांच्याकडून आपल्या या स्वप्नपूर्ती संघास शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. म्हणजे त्यांचा अत्यंत आभार आहे, ऋणी आहे. धन्यवाद. छान सुंदर लातानी गडी मारण्याचा प्रयत्नात जय सद्गुरू संघाचे. आणि सामना विश्रांतीपर्यंत थांबलेला नाही. विश्रांतीपर्यंत गुण फलक आहेत. गावदेवी चार गुण आणि जय सद्गुरू एक गुण, चार एक, तीन गुणाची आघाडी आहे गावदेवी संघाजवळ.
याच्यानंतर होणारा सामना माऊली कृपा अ विरुद्ध जागृती दिघी. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे, हा सामना संपताच आपला संघ मैदानाबाहेर हजर करायचा आहे, आपल्याला वेळ दिला जाणार नाही.
गेन वाढवावं लागल.
सॉरी सॉरी चुकीची दृष्टी. जय भोलेनाथ दिघी वर्सेस जागृती दिघी, भोलेनाथ दिघी जागृती दिघी. चला हा चालू सामना संपताच आपला संघ त्वरित मैदानाबाहेर हजर करायचा आहे.
हे काय पप्पा आवाज येत आहे.
पहिला होणार याच्यानंतर होणारा सामना आहे तो म्हणजे जागृती दिघी वर्सेस जय भोलेनाथ दिघी व त्याच्यानंतर होणारा सामना श्रीराम तुरुंबाडी वर्सेस जय सद्गुरु ब.
भास्कर नथुराम पाटील, भास्कर नथुराम पाटील, भास्कर नथुराम पाटील यांच्याकडून सुद्धा स्वप्नपूर्ती संघास रुपये एकशे एक चं भव्य पारितोषिक आले. म्हणजे त्यांचा अत्यंत आभार आहे, ऋणी आहे. धन्यवाद. चला पंचांनी सामन्याला सुरुवात करायची आहे. त्याच्या पुढील सामना सामने खेळवण्यात येणार आहे. पुढील सामना योगेश मेंदाडकर, पुढील सामना पुकारा त्यांना.
या हा सामना चालू सामना संपताच होणार,
चालू सामना संपतात आपला सामना बाहेर मैदानाबाहेर हजर करायचा आहे, याची सूचना द्या.
दुसरी मॅच आहे ना आपली कशी काय? मग माऊली ग्रुप आहे ना आता.
चालू सामना संपताच होणारा सामना आहे तो म्हणजे जागृती दिघी वर्सेस जय भोलेनाथ दिघी आणि त्याच्यानंतर होणारा सामना
आणि काय पुकार दिली बघ.
जय सद्गुरु ब विरुद्ध श्रीराम तुरुंबाडी.
पंचांनी सामन्याला सुरुवात करायची आहे.
आताच आमचा विचार झालेला आहे. स्वप्नपूर्ती कुडगावचा एक निर्णय आम्ही केलेला आहे. प्रत्येक संघाला दोन मिनिटं दिली जातील. प्रत्येक संघाला दोन मिनिटं दिली जातील. चालू सामना संपतात पहिला पुकार होणार आणि संपल्यानंतर दुसरा पुकार, नंतर तुमची मिनिटं चालू होतील. हे आपला जाहीर असं हो.
स्कोर आहे जय सद्गुरू एक गुण आणि गावदेवी तुडुंबाडी चार गुण.
हॅलो
तीन गुणाची आघाडी गावदेवी संघाजवळ आहे, याची नोंद घ्यावी.
हॅलो. याच्यानंतर होणारा सामना जय भोलेनाथ दिघी वर्सेस जागृती दिघी. दोन्ही संघाला विनंती आहे आग्रतेची, कारण की आमचा निर्णय झालेला आहे. चालू सामना संपता तुम्हाला पहिला पुकार, नंतर दुसरा पुकार, नंतर आम्ही दोन मिनिटं लावणार.
चालू सामना संपतात मिनिटं सुरुवात, दोन मिनिटं सुरुवात. चालू सामना संपता दोन मिनिटं सुरुवात.
हा, याच्यानंतर होणारा सामना जागृती दिघी जय भोलेनाथ दिघी.
हॅलो.
चार गावदेवी चार चार गुण आणि जय सद्गुरू एक गुण. तीन गुणाची आघाडी आतापर्यंत गावदेवी संघाजवळ आहे, याची जय सद्गुरू संघाने नोंद घ्यावी. जय सद्गुरू दिघी वर्सेस गावदेवी तुडुंबाडी चालू सामना.
चालू सामना गावदेवी तुरुंबाडी विरुद्ध जय सद्गुरू दिघी. यानंतर होणारा सामना जागृती दिघी वर्सेस भोलेनाथ दिघी.
एक गुण.
यानंतर होणारा सामना जागृती दिघी वर्सेस जय भोलेनाथ दिघी. हा सामना संपताच आपणास फक्त दोन मिनिटं अवधी राहील आणि ही दोन मिनिटं सर्व संघांना राहतील. जो संघ दोन मिनिटांमध्ये मैदानावर हजर होणार नाही तो संघ या स्पर्धेतून बाद करण्यात येईल.
पुन्हा एकदा चढायला गेलाय तो म्हणजे दिघी संघाकडून आणि आता त्यांना पकड, त्या पकडीमध्ये बाद.
थर्ड रेड, थर्ड रेड आहे, थर्ड रेड.
भोंगा वाजलेला आहे, थर्ड रेडसाठी गेलाय दिघी. सुमित, सुमितला धोक्याची घंटा वाजलेली आहे. बघूया छान चंचल चला सुमित, बघूया आपल्या संघासाठी काय करतोय सुमित. वा, फुलकवणीचा खेळ
आताच गेलं ते का
आणि स्वतःहून बा. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं आणि गुण फलक आहे.
गुणफलक
गरम करो सांग सगळं ना.
तीन पाच, गावदेवी पाच गुण, जय सद्गुरू तीन गुण. दोन गुणाची आघाडी आतापर्यंत गावदेवी संघाजवळ आहे, याची नोंद घ्यावी.
वा, टिटाटीचा सामना, दोन गुण, दोन गुण कसे फिटवता येतील आता विचार करून काहीतरी करायचा आहे संदेश तुला. वा छान. अरे का साहेबला तंबूत परत त्यांना पुन्हा एकदा हरीश, सात नंबरचा खेळाडू, बघूया
पप्पा
सात नंबरचा खेळाडू. वा छान, चंचल चला डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात हाताने मारण्याचा टोकार प्रयत्न,
घरा जाताय जेवताय पण थोडस जेवलो नाही. अरे दुपार दिघी आपण गेलो नंतर पोरल्या जावा जायला ना.
त्यांना काही जमलं नाही. रिकामा साहेबला तंबूत परत त्यांना पुन्हा एकदा
ना. <laughs>
पकड, त्या पकडीमध्ये पार चांगला असा टेकल केलेला आहे. सामना संपायला शेवटची चार मिनिटं,
सहा तीन,
तीन गुणा तीन गुणाने आघाडीवर आहे गावदेवी संघ, हा तीन गुणाने आघाडीवर आहे.
सहा गावदेवी
सांगू शकत नाही शेवटपर्यंत मॅच मध्ये फेरबदल होऊ शकतो. बघूया शेवटपर्यंत विजयाची माल कोणाच्या गळ्यामध्ये जाते. रिकामा आपला तंबूत परत त्यांना पुन्हा एकदा दिघी संघाकडून तेरा नंबरचा खेळाडू इंडियाची जर्सी बलिदान केलेला. वा छान, चंचल चलक चंचल चलक, वा याला मारू का त्याला मारू, त्याला मारू का ह्याला मारू, याचा विचार करून खेळत आहे. वा छान आणि खतरनाक. हो आता बघूया सुपर सामना संपायला शेवटची तीन मिनिटं आणि सामना समान झालेला आहे.
समान समान झालेला आहे.
सहा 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 सहा. जग्गू जे एका चढाईमध्ये तीन गडी बाद केला त्याचं नाव आहे जग्गू. जग्गू तो हो जा सुरू.
आवाज वाढवतो मयूरला, मयूरला बोल, मयूर डीजे वाले इकडचा आवाज वाढवा या माईकचा.
आता मगाशी मी चार पाच ग्रुपला पाठवलेलं आहे, ते पाठवत राहा, कोण असतील तेवढ्यांना पाठवत जायचं.
माईकचा आवाज वाढवा जरा. Hello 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 हा बस बस.
double triple जायचं. हो स्वप्न दादा, ते मुंबईच्या
हॅलो हाय बस.
चला, सामना हा समान झालेला आहे आणि
ग्रुपला टाका. मुंबई कोळीवाडा ग्रुप आहे ना, त्याला टाका.
छान.
Third raid,
Third raid,
धोक्याची घंटा वाजलेली आहे. थर्ड रेड आहे. आता बघूया थर्ड रेड. वा छान, थर्ड रेड साठी गेलाय तो म्हणजे बारा नंबरचा खेळाडू. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. वा छान, चंचल चला थर्ड रेड आहे. धोक्याची घंटा वाजलेली आहे. बघूया एक गुण मिळवता येतोय का याचा विचार तुला करून खेळायचा आहे. बारा नंबरचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. वा छान,
raider out.
Raider out,
Kabaddi kabaddi स्कोर हा जोरात झाला पाहिजे. दोन्ही संघांना सुद्धा आहे. कबड्डी कबड्डी हा स्कोर जोरात झाला पाहिजे.
super tackle on आहे. हो खतरनाक
आणि लोणाचा बोजा गावदेवी संघाजवळ लोणाचा बोजा चढलेला आहे.
अटीतटीचा सामना. गुणफलक गुणफलक सांगा. तुळशीदास मेंदाडकर कुठे असल्यास आपला संतोष मित्र वाट बघत आहे, कारण की उतार्याची वेळ झालेली आहे.
टाइम आउट आणि अकरा. जय सद्गुरू अकरा गुण आणि गावदेवी सहा गुण, सहा अकरा.
हे म्हणजे आपला प्रदीप, गुण कंटिन्यू अपडेट ठेवा रे.
पाच गुणाने आघाडीवर आहे सद्गुरू संघ.
जय सद्गुरू संघ
आता काय,
लाईव्ह आहे, लाईव्हला पण गुण दिसतात, लक्षात ठेवा.
हा पाच गुणांनी आघाडीवर आहे. जय सद्गुरू दिघी हा संघ पाच गुणांनी आघाडीवर आहे
पंधराला बघा, स्कोर कंटिन्यू सांगत राहा
आता
आणि काही मिनिटं या सामन्यातील बाकी आहेत.
त्यांना.
आता पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होत आहे.
ए सगळा लाईव्हला दिसतोय स्कोर बोर्ड बिरबोर्ड कंटिन्यू सांगत राहा.
प्रेक्षकांना विनंती आहे, आरडाओरडा करू नका, फक्त खेळाचा आनंद लुटा, कारण की सामना अटीतटीच आहे. मॅच कोठे होते आणि कोठे गेली. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं, पाच गुणाने आघाडीवर आहे. पाच मिनिटं पाच गुणाने आघाडीवर आहे. बघूया, निदान रेषा पकडलेली आहे. विचार करतोय मारू का नको, मारू का नको.
छान
आणि खतरनाक पकडत्या पकडीमध्ये पाच.
सुंदर पकड.
वा, पुन्हा एकदा जोशमध्ये चार गुण कसे मिटवता येतील? चार गुणाने आघाडीवर आहे तो म्हणजे आणि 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 खतरनाक आता मुकाबला दोन गुण. आता फक्त दोन गुण शिल्लक आहेत. सामना अटीतटीचा रंगतदार होणार आहे. बघूया शेवटपर्यंत विजयाचे माल कोणाच्या कडे जाते बघूया. आणि चढायला गेलाय तो म्हणजे दहा नंबरचा खेळाडू. आता श्रीराम गावदेवी संघाला फक्त दोन गुण कसे पिटवते त्याचा विचार करायचा आहे. वा, सामना अटीतटीचा निदान रेषा पकडलेले आणि त्याला सुद्धा पकड आणि त्या पकडीमध्ये बाद. सामना संपायला शेवटचा एक मिनिट, सामना संपायला शेवटचा एक मिनिट. पुन्हा एकदा चढायला गेलाय तो म्हणजे
दहा अकरा, दहा अकरा, अकरा दहा.
एक गुणाने आघाडीवर आहे.
सुपर टॅकल ऑन आहे. दहा अकरा.
सुपर टेकल हा आहे तर सुपर टेकल ऑन आहे, जर पकडला तर पॉईंट ते दोन. बघा विचार करा, चांगला असा खेळ रंगतदार आहे. एक तरफ गावदेवी तुरुंबाडी, एक तरफ दिघी. रिकामा असते आपल्या तंबूत परत त्यांना पुन्हा एकदा पुन्हा एकदा निदान रेषा पकडला आणि त्याला सुद्धा पकडत्या पकडीमध्ये बाद. आणि सामना आता बराबरीचा झालेला आहे.
छान सुंदर.
बरोबर शांतरा बलराम शांतरा आणि पुन्हा एकदा अनेक बघूया. गण्या गण्या गण्या
थांबा थांबा, टाइम ऑफ घेतलेला आहे त्यांनी. गावदेवी संघाने टाइम ऑफ घेतलेला आहे.
गावदेवी संघाला विनंती आहे, आरडा ओरडा करू नका, तुमच्यामुळे एक गुण जाऊ शकतोय.
गावदेवी संघ हा
आणि गुणफलक आहे.
बारा, गावदेवी बारा, जय सद्गुरू अकरा, बारा अकरा, एक गुणाने आघाडीवर आहे गावदेवी संघ.
आता जी खरी मजा आहे ती म्हणजे आता गण्यालाच काहीतरी करायचं आहे. मला तर वाटतंय आता ह्या रेड ह्या रेडवरच सर्व काही आहे.
बारा अकरा.
प्रेक्षकांना विनंती आहे, टाळ्या टाळ्या पाहिजे गणेशसाठी. गण्या बघूया आता गण्यावर आहे आपल्या टीमचा. वा छान गण्या, इकडे मारू का तिकडे मारू, तिकडे मारू का इकडे मारू. वा गण्या गण्या वा छान, ह्याला मारू का त्याला मारू, त्याला मारू का ह्याला मारू, त्याला मारू. आणि गण्याला पकडत्या पकडीमध्ये बा
आणि
लोणाचा बोजा आणि चालू.
आणि सामना संपलेला आहे. चालू सामना संपलेला आहे. पंधरा अकरा, पंधरा अकरा, चार गुणांनी विजय झालेला आहे. गावदेवी हा संघ चार गुणांनी विजयी. चालू सामना आणि याच्या.